नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 5वी आणि 4थी स्कॉलरशिप यांच्यासाठी विषय इंग्रजी यातील घटक क्रमांक 4 correlating words with picture आणि घटक क्रमांक 5 रायमिंग वर्ड्स हा घटक अभ्यासणार आहोत.
Sub unit 4 correlating words with picture, यालाच आपण action words and describing words असंही बोललं जातं. म्हणजे क्रियापदांचे व विशेषणांचे चित्रांशी परस्पर संबंध जोडायचे आहेत. ते संबंध कसे असतात ते आपल्याला काय करायचे त्या ठिकाणी पाहायचे आहे. बघा, पहिला प्रश्न आहे. आता यालाच इथं काय म्हटलं जातं? क्रियापदांचे आणि विशेषणांचे परस्परांचे असणारे संबंध बोललं जातं. यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये इथं म्हणू शकतो ऍक्शन वर्ड्स. काय म्हणू शकतो? ऍक्शन वर्ड्स. अँड दुसरा आहे डिस्क्रायबिंग वर्ड्स. यालाच आपण क्रियापदांचे व विशेषणांचे चित्रांचे परस्पर संबंध जे आहेत ते काय करता येतात, म्हणता येतात. पहिला प्रश्न आहे, choose correct describing word for slate. Slate म्हणजे काय? पाटी. पाटी कशी असते? काळी, ब्लॅक. ह्याच्यात ब्लॅक कलर कुठं दिसतोय? झालं, सगळं वाचत बसायचं नाही. उत्तर सापडलं की डायरेक्ट काय करायचं? लिहून टाकायचं. कळलं? पाटी जी आहे ती कशी असते? काळी पाटी असते, येलो नसते, रेड नसते किंवा व्हाईट नसते. व्हाईट बोर्ड असतो जो आपल्यासमोर आहे तो. दुसरा question, which one is not describing the word for milk. दुधाशी संबंधित असणारा कोणता शब्द नाहीये तो शोधायचा आहे. बघा, व्हाईट दूध पांढरा असतं, हेल्दी आहे, शरीरासाठी आरोग्यासाठी चांगला आहे आणि कलर तापवल्यानंतर त्याला कलर कसा येतो? क्रीमी कलर येतो. मग याच्याशी संबंधित कोणता शब्द नाहीये? स्ट्रॉंग नाही. तिसरा, which of the given word is not action word. बघा, आता तिसरा प्रश्न काय म्हटलंय त्यांनी? ऍक्शन वर्ड कोणता नाहीये. म्हणजेच काय? ऍक्शन म्हणजे काय? पुढीलपैकी कोणता शब्द क्रियावाचक नाहीये, क्रिया घडत नाहीये, तो शब्द शोधायचा आहे. कम, कम म्हणजे येणे, गो जाणे, जम्प उडी मारणे आणि हॅपी आनंदी. आनंदी हा शब्द याच्याशी रिलेटेड नाही.
चौथा क्वेश्चन बघा, Choose the proper action word related to the pen. आता पेनाशी संबंधित असणारा ऍक्शन वर्ड शोधायचा आहे. बघा, पेनानं वाचता येतं का? रीड म्हणजे वाचणे, सी म्हणजे पाहणे, राईट म्हणजे लिहिणे आणि इंक म्हणजे शाई. मग कोणता येऊ शकतो? राईट. पेनानं काय करता तुम्ही? लिहिता. म्हणून याचा उत्तर काय आहे? तिसरं. पाचवा क्वेश्चन बघा, Select the correct option from the given word. इथं म्हणलंय लिफ्ट. लिफ्टची संदर्भात असणारा काय करायचा आहे आपल्याला? एक पर्याय शोधायचा आहे. तो प्रश्न 2021 ला विचारलेला आहे. The wall, the wall म्हणजे काय? भिंत. The farm, the farm म्हणजे काय? शेत. आणि the river, river म्हणजे काय? नदी. आणि the box, box म्हणजे काय? मोठं खोकं. म्हणजे खोकं उचलण्यासाठी कशाचा वापर केला जातो? लिफ्ट. एकदा परत काय करायची आहे? खात्री करायची आहे. चला, झालं लिहून?
हो.
The box म्हणजे बॉक्स काय केला जातो? उचलला जातो. म्हणून त्याचं उत्तर काय आहे? The box. असे हे तुमचे चार प्रश्न लिहून घ्या. पाच प्रश्न या ठिकाणी काय झालेत? संपलेले आहेत. सहावा प्रश्न आहे बघा, Select the correct option. 2018ला विचारलेला क्वेश्चन आहे. स्ट्रिंग, सी, निडल, हिम. आता यांच्याशी रिलेटेड शब्द शोधायचा आहे. निडल म्हणजे सुई, सिव सिवणे, स्ट्रिंग दोरा, हिम. आता इथं बघा, टॉस, टॉस माहिती आहे ना खेळायचा? स्पिल, ब्लिंक, स्टिच. स्टिच म्हणजे काय? टाके टाकणे. स्टिच म्हणजे काय? टाके टाकणे. सुईनं शिवणे. म्हणून इथं पर्याय जो आहे तो काय असणार आहे? स्टिच. सातवा प्रश्न आहे, Select the proper action word. 2019 ला विचारलाय. कर्ड दही, शेअर केलं जातं, ईट केलं जातं, खाल्लं जातं, स्पिल होऊन जातं. आणखीन वॉश करतात, दही धुतात का? कट करतात का? पील करतात का? नाही. मग काय करतात? चूर्ण. चूर्ण. दही खाता का नाही तुम्ही? मग इथं उत्तर जे आहे ते काय पाहिजे? चूर्ण. आता आठवा क्वेश्चन आहे बघा, इथं आठवा प्रश्न.
Complete the box choosing the correct action word for the given word. आता हा जो प्रश्न आहे, हा प्रश्न कधी विचारलेला आहे? 2021 ला. कधी विचारलाय? 2021. बघा, स्पिनॅच. स्पिनॅच म्हणजे काय? पालक. स्पिनॅच म्हणजे काय? पालक. मग पालक काय करतात बघा, बाय म्हणजे विकत घेणे, वॉश धुणे, आणि याच्यानंतर ईट, ईट खाणे. पण त्याच्या आधी कुक केलं जातं ना, कुक न करताच खातान का? कुक करणे म्हणजे काय करणे? शिजवणे. आणि मग इथं काय येणार? कुक. म्हणून याचा चौथा ऑप्शन आहे आठव्या प्रश्नाचा. कळलं? बसले का? बघा, आजचं युनिट आहे आपलं किती नंबरचं? 5 नंबरचं. Rhyming words. Rhyming word म्हणजे काय? यमक जुळणारे शब्द. राम श्याम मराठी, काय हाय मराठी, याला काय म्हणतात? रायमिंग वर्ड म्हणतात. रायमिंग वर्ड म्हणजे काय सांगितलं? यमक जुळणारे शब्द. शेवटचा उच्चार केल्यानंतर अक्षराचा उच्चार कसा होतो याला आपण म्हणतो रायमिंग वर्ड्स असं बोललं जातं. म्हणजेच यमक जुळणारे शब्द असं बोललं जातं. Ball call, टॉल, डॉल हे यमक जुळणारे शब्द. आता हे कुठं असतात? तुम्ही तुमच्या इंग्रजी पुस्तकामध्ये पोयम दिलेली असते बघा, पोयम कविता, आणि त्या कवितेच्या पोयम मध्ये काय करतात, तुम्हाला शब्द दिले जातात बघा. कवितेमध्ये शेवटचे शब्द दिलेले असतात. एक पूर्ण झाल्यानंतर पॅरा किंवा स्टांजा पूर्ण झाल्यानंतर तिथं तुम्हाला काय करतात, यमक जुळणारे शब्द दिले जातात. आता याच्यावर आधारित आपल्याला काय करायचे, क्वेश्चन पाहिजेत. पहिला क्वेश्चन आहे बघा, choose the correct rhyming words for well. काय दिलंय? वेल. उच्चार शोधायचा आहे, उच्चार स्पेलिंग पाहायचंय. वेल, वेलला अर्थ नाही आला तरी चालेल, उच्चार महत्वाचा आहे. बघा आता वेल याच्यात कुठं दिसतोय? गर्ल आहे का? नाही. बेल, ऍपल, बॉल नाही, म्हणजे याचा पर्याय कोणता आला? बेल. वेल, बेल, उच्चार सेम आला की नाही? म्हणून अशा शब्दांना काय म्हटलं जातं? रायमिंग वर्ड बोललं जातं. दुसरा क्वेश्चन आहे, which of the following words does not, does not म्हणलंय त्यांनी, म्हणजे नाही. डज not म्हणजे काय? नाही. रायमिंग विथ the rest. आता खाली एक काय केले त्यांनी, चार शब्द दिले. काय दिलेले आहेत? चार शब्द दिलेले आहेत. आणि त्यांचं म्हणणं काय आहे, यमक जुळणारा शब्द कोणता नाही तो ओळखायचा आहे. म्हणजे तीन कोणते तरी यमक जुळणारे असतील, रायमिंग वर्ड असतील आणि एक नसेल. बघा ऑक, टॉक, चॉक आले तिन्ही पण सेम. टूक आहे का? नाही. म्हणजे याचा आन्सर काय येणार? दुसरा पर्याय येणार. कळलं? तिसरा क्वेश्चन बघा, सिलेक्ट the mismatch pair. आता हा 2018 ला विचारलेला आहे. कधी विचारलाय? 2018 ला. म्हणजे काय सांगितलं त्यांनी? मिसमॅच पेअर, अयोग्य जोडी निवडायची आहे. काय करायची? अयोग्य जोडी निवडायची आहे. बघा ऍक्टर ट्रॅक्टर, साम्य वाटतंय, समान आहे. टावर पॉवर, साम्य आहे, उच्चार सेम होतोय. प्लॅस्टिक इलॅस्टिक, शेवटी क आला. क्रिकेट सचेत आहे का हा? नाही. म्हणून पर्याय कोणता? 2 नंबरचा पर्याय आहे. कळलं? चौथा question, pick out the odd rhyming words. दिलेल्या पर्यायातून काय करायचं आहे? रायमिंग वर्ड जो आहे हा रायमिंग वर्ड आपल्याला बाजूला काढायचा आहे. बघा आता काय म्हटलंय त्यांनी, म्हणजे ऑड, ऑड म्हणजे वेगळा शब्द, म्हणजे जो रायमिंग वर्ड नाही तो शोधायचा आहे आपल्याला. म्हणजे जरा वाचून बघा, बट, थॉट, कॉट, बॉट आहेत. यालाच आपण थॉट, कॉट, बॉट हे सगळे तिन्ही सारखे आहेत, पण हा पहिला बट, बट याचा उच्चार काय होतो? बट. म्हणून वेगळा कोणता आहे? वेगळा जो आहे तो कोणता आहे?
बघा, चौथा प्रश्न झाला, पिक आउट the word, म्हणजे वेगळा शब्द ओळखायचा आहे, बट हा वेगळा आहे. आता पाचवा, fill in the blanks. If cricket, wicket. क्रिकेटशी संबंधित काय शब्द आहे? विकेट. तसं इकडं then rocket, रॉकेटची शब्द काय करायचा आहे? संबंधित शब्द शोधायचा आहे. इथं टेस्ट येईल का नाही, सीट येईल का नाही, चॉकलेट येईल का नाही, पॉकेट. उच्चार सेम आला ना, रॉकेट पॉकेट, म्हणून या पाचव्याचं उत्तर काय आहे? पॉकेट. हे डोक्यात ठेवायचं, याला म्हणायचं पॉकेट. म्हणजे हे झाले कशाच्या संदर्भात आले? हे सगळे रायमिंग वर्डच्या संदर्भात आलेले पाहायला मिळतात. बघा, सहावा प्रश्न आहे, Which of the following word is not rhyming with other words? Not rhyming म्हटलंय त्यांनी, not rhyming. Not रायमिंगचा अर्थ काय होतो? नॉट रायमिंगचा अर्थ जो आहे तो काय होतो?
यमक न जुळणारे.
यमक न जुळणारे. कळलं? यमक न जुळणारे काय करायचे? लिहायचे आहेत. म्हणजेच बाकीच्या शब्दांशी यमक न जुळणारा वेगळा शब्द ओळखा. बघा, लॉकेट, क्रिकेट, जॅकेट यांचं जुळतंय, पण वेट याचं जुळत नाही यमक, म्हणून तो पर्याय वेगळा. सातवा, choose the word that rhymes with the make. Make या शब्दाचा असणारा रायमिंग वर्ड शोधायचा आहे आपल्याला. बघा, मीक नाही, टॉक नाही, टेक, मेक, टेक सारखे वाटतात की नाही, म्हणून ते आहे. पीक नाही. आठवा प्रश्न, choose the rhyming word for the following from the given alternative. खाली दिलेल्यांपैकी रायमिंग वर्ड जो आहे तो आपल्याला काय करायचा आहे? शोधायचा आहे. बघा, बाय, पे, शे, क्राय किंवा क्रे. आता इथं अल्टरनेटिव्ह जे आहेत ना, ते अल्टरनेटिव्ह आपल्याला लिहायचे राहिले, ते कोणते ते इथं लिहून देतो. बघा, इथं से, गे, से, गे, मे आणि मग खाली पर्याय दिलेत बाय, पे, से, क्राय. आता इथं सारखे कोणते दिसत आहेत बघा बरं आपल्याला. हे बघा, से, गे, मे, पे हा सारखा दिसतोय, हे सारखे दिसत नाहीयेत, म्हणून या आठव्याचं उत्तर काय येणार तिथं? पे. म्हणजेच इथं आपल्याला रायमिंग वर्ड जो आहे तो काय येणार आहे? पे हा येणार आहे. असे हे तुमचे किती प्रश्न झाले? 8. आता बाकीचे राहिलेले जे प्रश्न आहेत ते तुम्ही काय करायचे? सोडवायचे.